N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. कोंडाईबारी घाटातील खून प्रकरण उघड, दोन आरोपी अठ्ठेचाळीस तासात अटकेत. शहादा शहरात मकर संक्रांतीनिमित्त पतंगोत्सवाची धूमधाम, हजारोंची उलाढाल. प्रकाशा गावात बेकायदेशीर नायलॉन मांज्याचा साठा जप्त. nandurbar तालुक्यातील वाघाळे येथे आठवडे बाजाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. कोंडाईबारी घाटात ट्रॉला अपघात, चालक किरकोळ जखमी. शहादा येथे श्री नारायण प्रभूंच्या मूर्ती आगमन सोहळा उत्साहात साजरा. आता सविस्तर बातम्या. कोंडाईबारी घाटात अठ्ठावीस वर्षीय सईद शाह यांच्या खून प्रकरणाचा छडा लावत साक्री पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेने केवळ अठ्ठेचाळीस तासात दोन आरोपींना अटक केली. सईद याच्या पुतण्या अवेस सलीम शाह वय चोवीस आणि मित्र सोहेल मुबारक शाह याच्या मदतीने कुटुंबातील वाद आणि सईदच्या मद्यपानाच्या सवयीमुळे केल्याचे उघड झाले आहे. आरोपींनी सईद याच्यावर प्रथम हल्ला केला आणि त्यानंतर त्यांना गाडीतून कोंडाईबारी घाटात नेऊन बांधून चाळीस फूट खोल दरीत फेकले. साक्री पोलिसांनी फॉरेन्सिक टीम आणि फिंगरप्रिंट ब्युरोच्या मदतीने तपास केला. मृतदेहाच्या ओळख पटवण्यासाठी फोटो व्हॉट्सअपवर व्हायरल करण्यात आले. नातेवाईकांनी ओळख पटवताच तपासाला वेग आला. चौकशीत पुतण्या अवेश शहाने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या मित्रालाही अटक करण्यात आली असून गुन्ह्यात वापरलेली कार जप्त केली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि साक्री पोलिसांनी संयुक्त तपास करून गुन्हेगारांना अटक केली. या प्रकरणामुळे दारूच्या व्यसनामुळे कुटुंबांमध्ये होणाऱ्या गंभीर वादांवर पुन्हा प्रकाश पडला आहे.
साक्री पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कोंडाईबारी घाटामध्ये एक अनोळखी डेड बॉडी मिळून आली होती. सदर अनोळखी डेड बॉडीची ओळख पटवण्याकामी समांतर तपास करत असताना आमची स्थानिक गुन्हे शाखा असेल किंवा पोलीस स्टेशन साक्रीचे आमचे प्रभारी अधिकारी असतील, त्यांनी संयुक्त प्रयत्न केले आणि त्याच्यातून जो सदरचा मयत इसम आहे तो nandurbar जिल्ह्यातील राहणारा असून सईद शाह चिराग शाह फकीर असा असल्याचे निष्पन्न झाले आणि त्यावरून सदर गुन्ह्याचा तपास करत असताना मग त्याच्यामध्ये त्याच्यातीलच जे त्याचे नातेवाईक होते मैताचे, त्यांचे दोघांचे आरोपींची नावं आहेत. एक आहे आवेश सलीम शाह वय चोवीस वर्ष आणि दुसरा आहे सोहेल उर्फ बबलू मुबारक शाह. हे पण दोघं राहणार विसरवाडीचे आहेत आणि यांनी त्यांच्या घरगुती कारणातून त्या ठिकाणी त्या संबंधित मैताला त्या मारहाण करत त्या ठिकाणी आणलं होतं आणि तिथून त्याला खाली फेकून देऊन त्याचा त्या ठिकाणी मृत्यू केला. आणि त्याच्याबद्दल हा गुन्हा खरं तर आव्हानात्मक होता. त्याच्यामध्ये मैताची ओळख पटवणं आणि सोबतच आरोपींपर्यंत पोहोचण्याचं फार मोठं चॅलेंज आमच्यासमोर होतं. मात्र फोर्टी एट आवर्समध्ये म्हणजे अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, आमचे प्रभारी श्रीराम पवार आणि त्यांची टीम, पी एस अमित माळे आणि सर्व टीम यांनी चांगल्या पद्धतीने तपास करून तसेच सोबत A P I Jayesh Khalani police station साक्रीचे आणि त्यांची सर्व टीम यांनी संयुक्त प्रयत्न करून याच्यामधल्या आरोपींना शताफीने अटक केलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांना त्या ठिकाणी रिवॉर्ड देखील जाहीर करतो. धन्यवाद.
N D T न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. शहादा शहरात मकर संक्रांतीनिमित्त पतंग उत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. चौका चौकातील दुकाने विविध रंगबिरंगी पतंग आणि पारंपरिक मांज्यांनी सजली आहेत. बडोदा आणि सुरतहून मोठ्या आकाराचे विशेष पतंग मागवण्यात आले असून त्यांना युवा वर्गाकडून विशेष पसंती मिळत आहे. पारंपरिक कागदी व प्लास्टिकच्या पतंगांची किंमत वीस रुपये ते तीनशे रुपयांपर्यंत असून विक्रीतून लाखो रुपयांची उलाढाल होत आहे. जिल्हा प्रशासनाने पर्यावरणपूरक पतंगोत्सव साजरा करण्याचे आवाहन केले आहे. पक्ष्यांना हानी होणार नाही आणि नायलॉन मांजा वापरला जाणार नाही याची काळजी घेण्याची विनंती करण्यात आली आहे. Bureau report, N D T news. Shahada पोलिसांनी प्रकाशा येथील भाग्यश्री जनरल स्टोअर समोरील आडोशात छापा टाकून बेकायदेशीर नायलॉन मांज्याचा साठा जप्त केला. या प्रकरणी किशोर बुधा कुंभार वय पस्तीस याला अटक करण्यात आली आहे. जप्त मालामध्ये विविध प्रकारच्या नायलॉन मांज्याचे एकूण अकरा हजार तीनशे वीस रुपयांचे बंडल आढळले. हा मांजा विक्रीसाठी बेकायदेशीररित्या साठवून ठेवला असल्याचे स्पष्ट झाले. सदर गुन्ह्याचा तपास police head constable Rama Wadvi करत आहेत. आरोपी विरुद्ध भारतीय दंड संहिता कलम एकशे पंचवीस व दोनशे तेवीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, N D T news. आदिवासी बहुल पेसा क्षेत्रातील वाघाळे गावात दर शनिवारी नियमित आठवडे बाजार भरवण्याचा उपक्रम सुरू झाला आहे. वाघाळेपासून मुख्य बाजारपेठ दूर असल्याने शेतकऱ्यांना व व्यापाऱ्यांना होणारा खर्च व वेळ वाचावा यासाठी ग्रामस्थ व ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने हा बाजार सुरू करण्यात आला आहे. पहिला आठवडे बाजाराचा शुभारंभ सरपंच सुषमा पवार यांच्या हस्ते पारंपरिक पद्धतीने करण्यात आला. बाजारात भाजीपाला, फळे, धान्य तसेच पाळीव पशूंच्या विक्रीसाठी व्यापाऱ्यांनी दुकाने थाटली होती. ग्रामस्थ आणि परिसरातील नागरिकांनीही या बाजाराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ग्रामपंचायतीतर्फे बाजारासाठी व्यापाऱ्यांना जागा व इतर सुविधा मोफत दिल्या जातील, तसेच कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही, असे सरपंच पवार यांनी सांगितले. बाजार दिवसाच्या निमित्ताने गावाच्या आर्थिक सक्षमीकरणासाठीही प्रयत्न केले जातील, असे त्यांनी पुढे नमूद केले. दर शनिवारी भरत असलेल्या या आठवडे बाजारामुळे स्थानिकांसाठी सहज उपलब्ध वस्तूंची बाजारपेठ निर्माण झाली आहे, ज्यामुळे परिसरातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.
नमस्कार. ग्रामपंचायत वाघाळे, लोकनियुक्त सरपंच सुषमा प्रवीण पवार.
आमच्या गावाचा बाजार भरण्याची संकल्पना आमच्या गावातल्या लोकांची होती आणि त्यांनी आम्हाला जी पहिली ग्रामसभा झाली त्याच्यातच त्यांनी हा संकल्प मांडला होता. म्हणून आम्ही त्या संकल्पनेवरती विचार केला की आपल्या गावा गाव मोठं आहे आणि आपल्या गल्ल्याही, आपल्या आजूबाजूला पाडेही खूप मोठे आहेत, त्याच्यामुळं आपल्या गावात बाजार हा भरलाच पाहिजे. त्याच्यामुळं आम्ही प्रयत्न करून पाहिला आणि तो प्रयत्न आज सक्सेस झालेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला आज खूप आनंद होत आहे की आमच्या गावात आज बाजार खूप मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांनी सहकार्य केलेले आहे आणि आम्ही त्यांना ग्रामपंचायतीमार्फत आमच्या जी जीही अडचण लागेल किंवा काही अडचणी असतील त्यांच्या, त्या सोडवण्याचा प्रयत्न करू आणि आता त्या सोडवलेल्याच आहेत. त्याच्यामुळं अजून जास्त संख्येने आमच्या वाघाळ्याला यावं, त्यांनी आम्हाला सहकार्य करावं व्यापाऱ्यांनी. आणि हा बाजार सुरू करण्याचा आमचा एकच उद्देश होता की गावातले बचत गट आहेत आमचे, किंवा जे बेरोजगार मुलं आहेत, शिकलेले आहेत पण बेरोजगार आहेत, किंवा आहेत महिला, भरपूर महिला आहेत ज्यांचे स्वतःचे वैयक्तिक दुकानं टाकलेले आहेत, बचत गटमार्फत दुकानं टाकलेले आहेत. आजूबाजूला जे बचत गट आहेत किंवा मुलं आहेत त्यांना काहीतरी याचा काहीतरी फायदा मिळावा आणि त्यांना ह्या बाजारातून काहीतरी न नफा भेटावा किंवा काहीतरी कामधंद्याला ते लागावे.
Bureau report, N D T news. Navapur तालुक्यातील कोंडाईबारी घाटात लोखंडी अँगलने भरलेल्या ट्रॉला एम एच बारा बी झेड सहासष्ट चौपन्न याला अपघात झाला. विसरवाडीच्या दिशेने जात असताना समोरील वाहनाला वाचवण्याच्या प्रयत्नाला ट्रॉला चालक वैजनाथ याने प्रसंगावधान राखून वाहन रस्त्याच्या कडेला घेतले. मात्र या प्रयत्नात ट्रॉला झाडावर आदळला. घटनेत ट्रॉलाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून लोखंडी अँगल रस्त्यावर विखुरले. सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र चालक किरकोळ जखमी झाला. Bureau report, N D T news. Shri Shri Narayanpuram तीर्थ मंदिरात श्री नारायण प्रभूंच्या विराट मूर्तीचे आगमन नुकतेच झाले असून या निमित्ताने आनंद भक्ती महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. पाच दिवसीय महोत्सवात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महोत्सवात गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान आणि maharashtra तून आलेल्या भक्तांनी भजनावर नृत्य करत भक्तीचा उत्सव साजरा केला. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर श्री नारायण विग्रहाच्या मंदिराच्या गर्भगृहात भव्य प्रवेश होणार आहे. Bureau report, N D T news.